विक्रमगड विधानसभेत मतं विकत घेण्यासाठी पैसे वाटताना व्हिडिओ व्हायरल. लोकसभेच्या निवडणुकीत पालघरमध्ये मतदानाच्या आदल्या रात्री पैसे वाटप करून मतदात्यांना विकत घेण्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. प्रत्येकी एक मताला 500 रुपये देऊन भाजपाला मतदान करायचा आरोप या व्हिडिओच्या माध्यमातून होतोय. या व्हिडिओमध्ये पैसे देऊन 3 नंबरचा बटन दाबून कमळाला मत द्यायचा असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. आपण पाहत रहा MAHARASHTRA NEWS 10, पालघरवरून जहीर शेख.
ते पण ते मी सांगतो, आईच आहे ना, ते उद्या सकाळी आईसला सांगा. नाही तर तू पैसे देशील का नाही देशील त्याची गॅरंटी नाही. तिलाच पाठव, तुझी पैसे घेऊन जा.
त्याचे पैसे तर म्हणतात.
हा.
तुझं घेऊन जा, तिला तिलाच पाठव.
संगीता, एक संगीता.
संगी नाही इथं.
आहे ना शेतावर.
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
तिला घालव.
संगी इथे आणि संगीतचे पैसे घेऊन जा.
रमेश.
बस ना.
ही स्लिप घे.
आहे ना तिथे.
हो, आहे. त्याला सांगा.
हे बघा, 3 नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी 3 नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या उमेशला, उमेश हा
म्हणजे हे असेल, इलेक्शन मध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे त्यांच्याकडून घ्या.
तुझं नाव मी ऐकलेलं उमेश.
जेव्हा इलेक्शन द्यायला याल, इथं आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा. कोण यांच्याकडे हे बघ. काका, कमळ फुल हो, 3 नंबरची निशाणी. हा हा. दोन्ही. हे घे.